नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खर्डीमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे यांच्या विशेष सहकार्यातून तसेच क्रिस्टल केअर हॉस्पिटल आसनगाव यांच्या सौजन्याने खर्डीमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, प्रदेश चिटणीस DK विशे, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष उस्मान शेख, सोशल मीडियाचे प्रफुल्ल शेलवले, तालुका युवक कार्यकारिणी अभय वेखंडे, प्रतीक गायकवाड, केतन वेखंडे, जिल्हा कार्यकारिणी वैभव तारमळे, निखिल घोलप, महिला पदाधिकारी तस्लीम कोतवाल, काजल घोलप, स्वाती कांबळे आदी उपस्थित होते. या शिबिरात विविध रक्त चाचण्या, मधुमेह, रक्तदाब, ECG आदी तपासण्या करण्यात आल्या. खर्डी आणि परिसरातील शेकडो महिला आणि पुरुष वर्गांनी या शिबिराचा लाभ घेतला. भविष्यात सुद्धा अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन आम्ही शहापूर तालुक्यातील गावागावात करण्यासाठी तयार आहोत. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानून आपल्या तालुका परिसरातील गोरगरीब जनतेसाठी आमचं रुग्णालय नेहमीच मदत करण्याच्या भूमिकेत अग्रेसर असेल, असं क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे प्रशासक गणेश प्रधान यांनी यावेळी बोलताना सांगितले. तर आगामी आरोग्य शिबिरामध्ये तालुक्यातील गरजू नागरिकांना मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मे वाटप यासाठी नक्कीच प्रयत्न करून एक सामाजिक भावना जपण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत, असं मत तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी व्यक्त केलं. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.